आणि शिवजयंतीनिमित्त माझ्याकडून, मी जयमाला टेलर कोकणकर, माझ्याकडून सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा.
नियोजन कसं करता? कार्यक्रमाची सुरुवात कशी करता?
आमचं नियोजन असं असतं की आज सर्व चालक मालक संघटना ह्या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष कोणी नाही, सर्व चालक बी असेल, मालक बी असेल, सर्व अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते आम्ही समजे मिळून समज स- संपूर्ण समाज ह्याच्यामध्ये प्रत्येक जातीचा आहे आणि ह्याच्यामध्ये समजे शिवाजी महाराजाला मानणारे वर्ग आम्ही समजे म्हणून कार्यक्रम साजरा करतो.
ड्रायव्हर युनिटच्या वतीने मी भदरगे बोलतो मी भदरगे बोलतो. हेच कार्यक्रम नाही, शिवाजी महाराजांची जयंती नाही, अण्णाभाऊ साठे असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो किंवा रमजान असो, काही असो, आम्ही सर्व जाती समभाव एक करून आम्ही चालतो. आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम असा करतो की लोक पाहून परेशान होतात.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा और छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमाएं आपने देखे होंगे कि महाराष्ट्र में नहीं बल्कि पूरे देश में है. यहाँ तक कि पीएम नरेंद्र मोदी साहब ने भी छत्रपति शिवाजी महाराज की अभी अभी प्रतिमा अरबी समुद्र में बनाई है. और ये हमको गर्व है कि जिस राष्ट्र के अंदर हम रहते हैं, जिस महाराष्ट्र के अंदर रहते हैं, जिस महाराष्ट्र के शिवनेरी पर हमारा छत्रपति शिवाजी महाराज का ये ध्वज फड़कता है, इसका हमें हमें गर्व है. और इसी के लिए हम हर बार जब भी छत्रपति शिवाजी महाराज की जयंती रहेंगी, इसी एकता के साथ में हम मनाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र. और छत्रपति शिवाजी महाराज के जयंती के निमित्त मैं सभी को शुभकामनाएं देता हूँ. जय छत्रपति, जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत आणि सर्व जाती धर्माचे लोक, सर्व जाती धर्माचे सर्व अ, जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा शिव शिवजयंतीचा मोठ्या उत्साहानं साजरी करत आहोत. अण्णाभाऊ साठे जयंती असो की डॉक्टर बाबासाहेब जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब जयंती ही सव्वीस पंचवीस वर्षापासून जोपासलेली या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. तशीच अण्णाभाऊ साठे पाचवं वर्ष पाचवं वर्ष आहे या ठिकाणी अण्णाभाऊ साठे पण जयंती साजरी करत आहोत. तसंच शिवजयंती सर्वांनी एका विचारानं शिवजयंती हे तिसरं वर्ष चालू आहे आणि सर्व वाहन चालक व मालक एकत्र येऊन कुठलाही जातीभेद न करता या ब्रिजच्या खाली मार्केटची जयंती साजरी करण्याचा आम्ही संकल्पना घेतली व तसाच कार्यक्रम एक दिंडीचा कार्यक्रम असतो, तो दिंडीचा कार्यक्रम पण गजानन महाराज जयंती उत्साह दिंडी ज्यावेळेस अ, पंढरपूरला जाती त्यावेळेस चारशे ते पाचशे लिटरचा दुधाचा कार्यक्रम आम्ही सर्व मिळून वाहन चालक व मालक तो पण कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत. असे चार कार्यक्रम वर्षातून आम्हाला दरवर्षीप्रमाणे येत आहोत. म्हणून आम्ही चालक मालक सर्व एकत्र येऊन कुठलाही जातीभेद नाही, भांडण तंटा नाही, कुठलाही अध्यक्ष नाही, काही नसताना आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं या ठिकाणी दर.